पिंपळगाव बसवंत येथे घरफोडीत 16 ग्रॅम सोने आणि 32 हजारांवर डल्ला. वाढत्या चोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांसमोर मोठे आव्हान. पिंपळगावच्या चिंचखेड रोड परिसरात असलेल्या संतोषी माता नगर भंडारी रो हाऊस येथील बंद असलेल्या घराला अज्ञात चोरट्याने लक्ष्य करत घरात कपाटात ठेवलेले रोख 32,000 रुपये आणि त्यासोबत असलेली अंदाजे 16 ग्रॅम सोने, अर्थात आजच्या बाजारभावानुसार 2 लाखाहून अधिक रक्कम, असे एकूण अंदाजे 2 ते 2.5 लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरी करत पोबारा केला असल्याची घटना परिसरात घडली असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचखेड रोड परिसरात असलेल्या भंडारी रो हाऊस येथील फिर्यादी जितेंद्र खंडू ठाकूर यांच्या घरात ही चोरी झाली आहे. घराला कुलूप लावून बाहेरगावी कामानिमित्त गेले असता याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि कपाटात ठेवलेले 32,000 रुपये आणि सोबत असलेले 16 ग्रॅम सोने चोरी करून पोबारा केला. याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र गुंजाळ अधिक तपास करत आहेत.